हे बघ भावा, नवीनच job लागलाय तुला, एक महिना पण नाही झालाय. आता तू सुट्ट्या घेऊच नकोस आणि job सोडायच्या भानगडीत अजिबात पडू नकोस. त्यात हा तुझा चौथा की पाचवा job आहे.
तुझं पण बरोबर आहे रे, समजतंय मला सर्व. हा बोल ना.
अरे यावेळी शिमग्याला नाही येणार आहेस?
नाही रे, यावर्षी नवीनच job लागलाय रे, मला वाटत ना सुट्टी भेटेल यावर्षी. तर अंदर आओ.
हाँ.
सर वो छुट्टी चाहिए था, चार दिन के लिए गाँव जाना था.
क्यों? एक महीना भी नहीं हुआ और तेरे को गांव जाना है? ऐसे कैसे चलेगा यार? इतना काम पड़ा है और तुम लोगों को कुछ उसका है ही नहीं. नहीं मिलेगी छुट्टी, जा.
हा बोल.
तू आहे कुठं?
मी आता चाललो गावी. अरे हा, चाललो गावी. मला नाही राहत आहे रे. हा, मी जातो शिमग्याला.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.